नमस्कार मंडळी, आपल्या Avirat या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. प्राचीन मंदिरांची अद्भुत रचना, त्यामागील गूढ कथा आणि अप्रतिम शिल्पकलेने भरलेली एक जागा, अशीच एक अनोखी वास्तू म्हणजे आंध्र प्रदेशातील लेपाक्षी मंदिर. सोळाव्या शतकात बांधलेले हे मंदिर आपल्या अनोख्या वास्तुशैलीसाठी प्रसिद्ध आहे. पण या मंदिरात एक रहस्य दडले आहे, जे आजही शास्त्रज्ञ आणि भक्तांसाठी कोडेच आहे. ते रहस्य काय आहे आणि हे मंदिर इतकं खास का आहे? चला तर जाणून घेऊया या अद्वितीय लेपाक्षी मंदिराची कहाणी. आंध्र प्रदेश राज्याच्या अनंतपूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेले ठिकाण म्हणजे लेपाक्षी. हे ठिकाण विशेषतः प्रसिद्ध आहे ते वीरभद्र मंदिरासाठी. हे मंदिर हिंदू पौराणिक इतिहासाशी निगडित असून त्याच्या अद्भुत वास्तुकलेसाठी आणि दंतकथांसाठी ओळखले जाते. या मंदिराचा संबंध रामायण, महाभारत आणि दक्षिण भारतातील विजयनगर साम्राज्याशी आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे आपल्याला हवेमध्ये लटकणारा एक खांब, शिवपार्वती, वीरभद्र यांचे भव्य कोरीव शिल्प आणि महाकाय नंदी मूर्ती पाहायला मिळते. हे मंदिर सोळाव्या शतकात बांधले गेले असून त्याची निर्मिती विजयनगर साम्राज्याच्या काळात झाली. वीरभद्र मंदिराची निर्मिती विजयनगर साम्राज्यातील राजा अच्युतरायाच्या काळात झाली. मंदिराच्या बांधकामाचे मुख्य श्रेय राजाचे दोन मंत्री आणि सेनापती म्हणजेच विरूपन्ना आणि वीरान्ना यांना दिले जाते. या मंदिरातील काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत, त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. या मंदिरातील मुख्य देवता म्हणजे वीरभद्रस्वामी, जे भगवान शंकरांचे एक पराक्रमी आणि उग्र रूप आहे. मंदिराच्या गर्भगृहात वीरभद्राची एक प्रभावशाली मूर्ती आहे, जी उग्र भाव दर्शवते. या मंदिरातील सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हवेतील लटकणारा खांब. हा खांब जमिनीला टेकलेलाच नाहीये, तर जमिनीपासून थोडे अंतर ठेवून वरती हवेत तरंगलेला दिसतो. असे मानले जाते की प्राचीन वास्तुशास्त्र आणि अभियांत्रिकीच्या उच्च कौशल्यामुळे हा खांब असा बांधला गेला आहे. लोक श्रद्धेपोटी या खांबाच्या खाली कापड किंवा कागद टाकून ते या खांबाखालून सरकवतात आणि त्या खांबाखालून ते कापड किंवा कागद सहज बाजूला येतो. त्यामुळे हा खांब हवेत लटकलेला असल्याचे सिद्ध होते. वीरभद्र मंदिराच्या जवळच एक भव्य नंदीची मूर्ती आहे, जी भारतातील सर्वात मोठ्या नंदी मूर्तींपैकी एक मानली जाते. ही नंदी मूर्ती एकाच दगडातून कोरलेली आहे आणि सुमारे साडेचार मीटर उंच आणि आठ मीटर लांब आहे. नंदी हे भगवान शंकराचे वाहन मानले जाते आणि ते मंदिराकडे तोंड करून आहे. मंदिराच्या आत सप्तर्षी मंडप आहे, जिथे सुंदर कोरीव काम केलेली शिल्प आहेत.
मंदिराच्या भिंती आणि स्तंभांवर रामायण, महाभारत आणि पुराण कथांशी संबंधित विविध शिल्पे कोरलेली आहेत. गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचे प्रतिकात्मक शिल्प येथे आढळते. या मंदिरात एक सुंदर कोरीव शिल्प आहे, जे भगवान शंकर आणि पार्वती यांच्या विवाह सोहळ्याचे दर्शन घडवते. या कोरीव शिल्पाच्या एका बाजूला भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि ऋषीमुनी दिसतात, तर दुसऱ्या बाजूला पार्वती माता आणि भगवान शिव यांचे विवाह दृश्य आहे. मंदिराच्या बाहेर एक प्रचंड शिवलिंग आहे, ज्यावर एक भला मोठा नाग फणा पसरून उभा आहे. हे दृश्य पाहून मंदिराच्या शिल्पकलेचे अप्रतिम कौशल्य लक्षात येते. या मंदिराच्या संदर्भात एक पौराणिक कथा सांगितली जाते. ती अशी की प्राचीन मान्यतेनुसार जेव्हा रावणाने सीतेचे अपहरण करून तिला लंकेला घेऊन जात होता, तेव्हा जटायू या ठिकाणी रावणाशी लढला, पण रावणाने त्याचे पंख कापून टाकले आणि जटायू येथे मृतप्राय अवस्थेत पडला. श्रीराम जेव्हा त्या मार्गाने जात होते तेव्हा त्यांनी जटायूला सावरले आणि लेपाक्षी म्हणजे उठा पक्षीराज असे म्हणाले. त्यामुळेच या गावाचे नाव लेपाक्षी पडले आहे असे सांगण्यात येते. त्याचप्रमाणे वीरभद्र अवताराची देखील एक कथा सांगितली जाते. पुराणानुसार दक्ष प्रजापतीच्या यज्ञात भगवान शंकरांनी आपला वीरभद्र अवतार धारण केला आणि यज्ञ विध्वंस केला. हे मंदिर त्याच वीरभद्र स्वामीला समर्पित आहे. मंदिरातील प्रत्येक शिल्प, स्तंभ आणि भिंतींवर असलेल्या कोरीव नक्षीकामात तत्कालीन कलाकारांचे कौशल्य स्पष्ट दिसून येते. मंदिराच्या गाभाऱ्यात वीरभद्र स्वामींची मूर्ती आहे, ज्याला अठरा पायऱ्या चढून जावे लागते. येथे प्रवेश करताच आपण जणू कलेच्या आणि भक्तीच्या एका अद्भुत विश्वात प्रवेश करतो आहोत असे वाटते. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीला येथे भव्य यात्रा भरते. तसेच दरवर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यात लेपाक्षी उत्सव आयोजित केला जातो, जिथे नृत्य, संगीत आणि धार्मिक विधी होतात. लेपाक्षीला जाण्यासाठी बंगलोर येथे विमानतळ सर्वात जवळचे आहे, तर रेल्वे स्थानक हे हिंदूपूर येथे आहे आणि रस्त्याने जायचे असल्यास बंगलोर किंवा अनंतपूर येथून बस किंवा खाजगी वाहनाने सहज पोहोचता येते. लेपाक्षी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि स्थापत्यशास्त्रीय चमत्कार आहे. त्यातील उडता स्तंभ म्हणजेच हँगिंग पिलर, अप्रतिम चित्रकाम आणि मंदिराशी निगडीत कथा या सगळ्यांमुळे हे मंदिर खूप खास ठरतं. आपल्या भारतात अशा कित्येक अनमोल ठेव्यांची संपत्ती आहे आणि ती जपणं आपलं कर्तव्य आहे.
तर मंडळी, तुम्हाला लेपाक्षी मंदिराची ही माहिती कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियाद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व अशाच अद्भुत ऐतिहासिक स्थळांची माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.